वाचवलेल्या अमित मुळकेचा पृथ्वीराज पाटील यांनी केला सत्कार. 3 दिवसापूर्वी सांगलीत कॉलेजला जाताना भर रस्त्यात एका तरुणीवर कोयत्याने सपासप वार करून जीवघेणा हल्ला होताना अनेक लोक बघत राहिले, पण मदतीला कुणीच पुढे येत नव्हता. अशावेळी अत्यंत धाडसाने रिक्षाचालक अमित मुळके हा त्या तरुणीला त्याच्या रिक्षातून घालून सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले व वेळीच उपचार झाल्याने तिचा जीव वाचला. नव्या पिढीने हा अमितचा आदर्श घ्यावा असे आवाहन पृथ्वीराज पाटील यांनी केले. आज यशोधन सेवा व संपर्क कार्यालयात अमित मुळके यांचा या धाडसी कृत्याची नोंद घेऊन त्याचा शाल, बुके व रोख 5,000चं बक्षीस देऊन त्याची पाठ थोपटली. या घटनेदरम्यान DYSP Annasaheb Jadhav यांनी दक्षता घेऊन योग्य पावले उचलून तरुणीला व त्याच्या कुटुंबियांना आधार देऊन चांगले काम केल्याचं सांगून पृथ्वीराज म्हणाले, समाजात ज्या ज्यावेळी समाजविघातक गोष्टी घडतात त्यावेळी विशेष करून महिलांवर ज्यावेळी संकट येते त्यावेळी तिच्या मदतीला जाणं हे आपलं कर्तव्यच आहे. केवळ बग्याची भूमिका घेऊन चालणार नाही. कॉलेज कॉर्नर इथं प्राणघातक हल्ला केलेल्या मुलीला रिक्षामधून स्वतः अमित मुळके यानं सिव्हिल हॉस्पिटल इथे घेऊन गेले. त्याचा शाल, बुके व रोख 5,000 रुपये देऊन यशोधन सेवा व संपर्क कार्यालय इथं सत्कार केला. यावेळी स्वराज्य रिक्षा चालक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रामभाऊ पाटील, अजित पाटील, साजिद अत्तार, रमेश सावंत, कृष्णा जाधव आदी उपस्थित होते.
रोल. सांगली येथील कॉलेज कॉर्नरच्या ठिकाणी 3-4 दिवसापूर्वी एका तरुणीला प्राणघातक हल्ला होत असताना एका सामान्य रिक्षावाल्यानं त्या ठिकाणी धाडसानं, बग्यांची गर्दी त्या ठिकाणी होती, पुढं कोण जायला तयार नव्हतं. अशा वेळेला अमित मुळकेनं त्या ठिकाणी धाडस दाखवून तिथं तो त्या मुलीला सोडवलं आणि आपल्याच रिक्षामध्ये घेऊन त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलला त्या ठिकाणी घेऊन गेला आणि त्या प्राजक्ता काळे या मुलीचं त्यांनी प्राण वाचवलं. त्याबद्दल आज अमितचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन केलंय आणि त्याला अशा अनेक नागरिकांनी अशा घटनेला घाबरून न जाता त्या ठिकाणी कुठेही कायद्याची भीती न बाळगता, कारण कायदा वाचवणाऱ्याच्या बाजूनच असतो. कुणी वाहनातून घेऊन गेलं त्या वाहनधारकाला कुठलाही गुन्हा दाखल होत नाही. त्यामुळं आज अमितचा आम्ही सत्कार केला आणि त्याला रोख 5,000 रुपये देऊन देखील गौरवण्यात आलं. मी DYSP Annasaheb Jadhav यांचा खास आभार मानतो की त्यांनी त्या ठिकाणी तातडीनं येऊन अमितलाही त्या ठिकाणी धीर दिलेला होता. आणि अशा पद्धतीनं आता सामान्य नागरिकांनी घेऊन जाऊ नये आणि तरुणांना तरी अमितकडनं एक चांगलं प्रोत्साहन त्यांनी आपण सर्वांनी घ्यावं असं मी अपेक्षा व्यक्त करतो. आज रिक्षा संघटनेचे, स्वराज संघटनेचे रामभाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी इथं आहेत आणि एक सामान्य रिक्षा चालक हा एवढा धाडसी होऊन खऱ्या अर्थानं तो सांगलीचा ब्रँड ठरलेला आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला खूप शुभेच्छा.